मराठी तसेच बॉलिवूडची सुपर हॉट आणि तितकीच सुंदर अभिनेत्री म्हणून urmila matondkar ओळखली जाते. लहान वयातच उर्मिलानं अभिनय करण्यास सुरुवात केली होती. मासूम या चित्रपटात तिनं पिंकीची भूमिका साकारली होती आणि त्यानंतर लवकरच उर्मिलानं मोठ्या चित्रपटांमध्येही काम करायला सुरुवात केली. तिच्या अदाकारीनं प्रेक्षकांना चांगलंच मंत्रमुग्धही केलं. उर्मिलाचा रंगीला हा चित्रपट खूपच गाजला होता. तिच्या अभिनयाची आणि सौंदर्याची जादू या सिनेमात तिनं उतरवली होती. आणि हे पाहून रंगीला चित्रपटाचे दिग्दर्शक राम गोपाल वर्मा मात्र अक्षरशः वेडे झाले होते. रंगीलानंतर खऱ्या अर्थानं रंगल्या त्या उर्मिला आणि राम गोपाल वर्मा यांच्या अफेअरच्या चर्चा. राम गोपाल वर्मा बॉलिवूड इंडस्ट्रीतील अशी व्यक्ती आहेत जे सामाजिक आणि राजकीय अशा कोणत्याही प्रकारच्या मुद्द्यावर आपलं बेधडकपणे मत व्यक्त करताना दिसतात. राम गोपाल वर्मा यांनी आतापर्यंत बॉलिवूडला सत्या, सरकार आणि रंगीलासारखे सुपरहिट चित्रपट दिलेत. एवढंच नाही तर त्यांनी दाक्षिणात्य चित्रपटांचं देखील दिग्दर्शन केलंय आणि ते चित्रपट देखील बॉक्स ऑफिसवर चांगलेच गाजलेत. बॉलिवूडमध्ये यश आणि नावही कमावलेल्या या दिग्दर्शकाचं खाजगी आयुष्य मात्र चांगलंच चर्चेत राहिलंय. विवाहित असूनही त्यांचं एका अभिनेत्रीवर प्रेम जडलं होतं आणि ते त्यांना चांगलंच महागातही पडलं होतं. urmila matondkar आणि राम गोपाल वर्मा यांच्या अफेअरची चर्चा त्या काळी बी टाऊनमध्ये चांगलीच रंगली होती. वर्मा यांनी उर्मिलासोबत सत्या या चित्रपटात पहिल्यांदा काम केलं होतं. त्यानंतर त्यांनी उर्मिलालाच घेऊन रंगीला या चित्रपटाची देखील निर्मिती केली. या चित्रपटात आमिर खान आणि जॅकी श्रॉफ यांच्या देखील महत्त्वाच्या भूमिका होत्या. चित्रपट सुपरहिट ठरला होता आणि या चित्रपटानं उर्मिलाला यशाच्या शिखरावर पोहोचवलं होतं. हा चित्रपट सुपरहिट झाल्यानंतर उर्मिलानं कधीच मागे वळून पाहिलं नाही आणि त्यानंतर उर्मिला आणि राम गोपाल वर्मा यांच्या अफेअरची चर्चा वाऱ्यासारखी पसरू लागली. असंही म्हटलं जातं की राम त्यांच्या चित्रपटात केवळ उर्मिलालाच घ्यायचे. एकदा उर्मिलासाठी त्यांनी माधुरी दीक्षितलाही चित्रपटामधून काढून टाकलं होतं. तर राम यांचं उर्मिलावर खूप प्रेम होतं आणि त्यामुळेच त्यांनी माधुरी दीक्षितला चित्रपटामधून काढून टाकलं होतं. मात्र जेव्हा त्यांनी उर्मिलाला लग्नासाठी मागणी घातली तेव्हा उर्मिलानं ती मागणी धुडकावून लावली आणि त्यांच्यासोबत चित्रपट साईन करणंही बंद केलं. दरम्यान बी टाऊनमध्ये गाजत असलेली ही चर्चा जेव्हा राम गोपाल वर्मा यांची पत्नी रत्नाला समजली तेव्हा मात्र तिच्या पायाखालची जमीनच सरकली.
राम गोपाल वर्मा आणि उर्मिला यांच्या अफेअरच्या चर्चांमुळे ती प्रचंड रागात होती आणि त्यावेळी मीडियाने दिलेल्या बातम्यांनुसार राम गोपाल वर्मा यांच्या पत्नीनं उर्मिलाच्या कानशिलात देखील लगावली होती. या बातमीची मीडियात देखील प्रचंड चर्चा झाली होती, मात्र त्यात किती सत्यता हे मात्र समोर आलं नव्हतं. तसेच उर्मिला मातोंडकरनं देखील राम गोपाल वर्मा यांच्यासोबतच्या नात्याबाबत कधीच कोणताच खुलासा केला नव्हता. पण उर्मिला यांच्यामुळेच राम गोपाल वर्मा यांच्या पत्नीनं त्यांना घटस्फोट दिल्याचं सांगितलं जातं. मात्र याबाबत वर्मा यांनी देखील कोणतंच स्पष्टीकरण दिलं नाही. दरम्यान उर्मिलाविषयी राम गोपाल वर्मा यांना जेव्हा विचारण्यात आलं होतं तेव्हा त्यांनी आपण उर्मिलाच्या प्रेमात असल्याचं कबूल केलं होतं. त्यांनी म्हटलं होतं, होय, मी उर्मिलाच्या सौंदर्यात रंगून गेलो होतो. तिच्या अभिनयापासून तिची शरीरयष्टी मला आकर्षित करत असे. केवळ उर्मिलाचं सौंदर्य कॅमेऱ्यात टिपण्यासाठीच मी रंगीला बनवला होता असंही म्हणणं चुकीचं ठरणार नाही. आतापर्यंत मी काम केलेल्या अभिनेत्रींमध्ये उर्मिला सर्वात सुंदर अभिनेत्री आहे आणि कायम राहील, असंही राम गोपाल वर्मा म्हणाले होते. इतकंच नाही तर उर्मिलाच्या लग्नानंतर राम यांनी ट्विट करत तिचं अभिनंदनही केलं होतं. त्यांनी लिहिलं होतं की उर्मिलाचं वैवाहिक जीवन नेहमीच रंगीलामय असो अशाच माझ्या शुभेच्छा. दरम्यान दोन हजार सोळा साली उर्मिलानं मॉडेल आणि बिझनेसमॅन मीर मोहसिन अख्तर याच्याशी लग्न केलं होतं. मीर मोहसिन अख्तर हा मूळचा काश्मीरचा आहे. मात्र काहीच दिवसांपूर्वी उर्मिलानं घटस्फोटासाठी देखील अर्ज दाखल केलाय. त्यामुळे मीर मोहसिन अख्तर आणि urmila matondkar लवकरच घटस्फोट घेणार आहेत. तेव्हा आजची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.